श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. सध्या आषाढ महिना हा सुरू आहे आणि आषाढ महिना संपण्यासाठी थोडेच दिवस हे शिल्लक आहेत आणि उद्या 17 तारखेपासून म्हणजेच कालाष्टमीपासून ते 24 ऑगस्टपर्यंत अमावस्येपर्यंत देवीचे आषाढ नवरात्र हे असते. आपल्या कुटुंबावर कुठलंही संकट येऊ नये, आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती व्हावी यासाठी आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो. आपापल्या रीतिरिवाजाप्रमाणे आपण आपल्या कुलदेवीची सेवाही करत असतो. आषाढ महिन्यामध्ये कुलदेवीची ओटी भरणं याला खूपच अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि जर तुम्ही अजूनही कुलदेवीची ओटी या आषाढ महिन्यामध्ये भरली नसेल तर आता आषाढ नवरात्र हे सुरू आहे, तर या आषाढ नवरात्रामध्ये तरी तुम्ही आपल्या कुलदेवीची ओटीही नक्की भरा. कारण आपण जर कुलदेवीची ओटी भरली तर यामुळे आपल्या घरामध्ये कसलीच कमतरताही भासत नाही. आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती देवीच्या आशीर्वादाने होते. कुठलंही अरिष्ट, कुठलंही संकट आपल्या कुटुंबावर देवीच्या कृपेमुळे येत नाही. आपल्या घराण्याची जी कुलदेवी आहे तर तिचं जे मूळ स्थान आहे तर तिथे जाऊन आपण कुलदेवीची ओटीही भरायची असते. पण प्रत्येकालाच आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानी जाऊन देवीची ओटी भरणं हे काही शक्य होत नाही. मग अशा वेळेस आपण आपल्या घरीच आपल्या कुलदेवीची ओटीही भरू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या कुलदेवीची ओटी घरच्या घरीच कशी भरायची आहे, ओटी भरताना आपल्याला त्यामध्ये कोणकोणते साहित्य घ्यायचे आहे आणि जर तुम्ही मूळ स्थानावर ओटी भरत असाल तर ती कशी भरायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणूनच ही महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. या आषाढ महिन्यामध्ये आपण आपल्या कुलदेवीची ओटी ही मंगळवारी किंवा शुक्रवारी भरायची आहे. आणि जर तुम्हाला मंगळवारी किंवा शुक्रवारी कुलदेवीची ओटी भरणं शक्य होत नसेल तर मग सध्या आषाढ नवरात्र हे सुरू होणार आहे, तर तुम्ही या आषाढ नवरात्रामध्ये तुमच्या कुलदेवीची ओटी केव्हाही भरू शकतात. आणि ही ओटी आपण आपल्या घरच्या घरीच भरायची आहे. तर यासाठी आपल्याला ज्या दिवशी आपण कुलदेवीची ओटी भरणार आहोत तर त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्वच्छ स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. चुकूनही काळ्या रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे नाही आहेत. तर मग तुम्ही लाल रंगाचे, हिरव्या रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे कपडे हे घालू शकतात. आणि आपल्या संपूर्ण घराची सफाई आपल्याला देवीची ओटी भरण्याआधी करून घ्यायची आहे. तसंच आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन हे जरूर करायचं आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर एक छोटीशी रांगोळीसुद्धा आपल्याला काढायची आहे. आणि यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. आणि यानंतर आपल्याला दिवा अगरबत्ती हे लावून घ्यायचं आहे आणि आपल्या घरातलं वातावरण हे पूर्ण प्रसन्न करून घ्यायचं आहे. आणि यानंतर एक चौरंग किंवा पाट आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यावर लाल किंवा हिरव्या रंगाचं कापड आपल्याला टाकायचं आहे. आणि यानंतर आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवीचा जो काही फोटो आहे तर तो फोटो आपल्याला त्या पाटावर ठेवायचा आहे. तुमच्याकडे कुलदेवीचा फोटो नसेल, टाक असेल तर तो टाकही तुम्ही या पाटावर ठेवू शकतात किंवा मग कुलदेवीची मूर्ती असेल तर ती मूर्तीसुद्धा तुम्ही या पाटावर ठेवायची आहे.
किंवा मग तुमच्याकडे कुलदेवीचा फोटो, टाक, मूर्ती काहीही नसेल तर तुमच्याकडे माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर ती मूर्ती किंवा फोटो या पाटावर ठेवला तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर या कुलदेवीच्या फोटोसमोर सुद्धा आपल्याला एक शुद्ध गायच्या तुपाचा दिवा हा लावून घ्यायचा आहे. धूप अगरबत्तीसुद्धा लावून घ्यायची आहे. आणि यानंतर कुलदेवीला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा या अर्पण करायच्या आहेत. फूलसुद्धा अर्पण करायचं आहे. आणि यानंतर कुलदेवीच्या फोटोला किंवा मूर्तीला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर त्यासाठी आपण खीर बनवायची आहे आणि त्या खिरीचा नैवेद्य देवीला दाखवायचा आहे. आणि जर तुम्हाला खीर करणं शक्य नसेल तर मग तुम्ही अगदी खडी साखरेचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य जरी देवीला दाखवला तरीसुद्धा चालेल, पण आपल्याला देवीला नैवेद्य दाखवायचाच आहे. आणि यानंतर आता आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. तर देवीची ओटी भरत असताना आपल्याला कोणतं साहित्य घ्यायचं आहे, तर यामध्ये आपल्याला देवीची ओटी भरण्यासाठी सुती साडी घ्यायची आहे किंवा रेशमी साडी घ्यायची आहे, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी धरून ठेवण्याची, ग्रहण करण्याची क्षमता इतर धाग्यांपेक्षा या धाग्यांमध्ये जास्त असते आणि म्हणूनच आपण ही साडी घ्यायची आहे. आणि ही साडी घेत असताना त्याचा रंग कोणता असावा, तर मग तुम्ही देवीची ओटी भरण्यासाठी लाल रंगाची, हिरव्या रंगाची, पिवळ्या रंगाची किंवा नारंगी रंगाची साडीही घेऊ शकतात. पण हिरव्या रंगाची साडी घेण्याचा तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा सुखसमृद्धीचे प्रतीक आहे आणि हिरवा रंग देवीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्यामुळेच हिरव्या रंगाची साडी घेतली तर अतिशय उत्तमच राहील. आणि याचप्रमाणे आपल्याला एक ब्लाऊज पीससुद्धा घ्यायचा आहे. मग इथे तुम्ही ब्लाऊज पीसऐवजी एखादा हिरव्या रंगाचा खण घेतला तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर आपल्याला कुलदेवीची ओटी भरण्यासाठी गहू घ्यायचा आहे किंवा मग इथे तुम्ही गव्हाऐवजी तांदूळसुद्धा घेऊ शकता. आणि यानंतर एक पाण्याने भरलेला नारळ आपल्याला घ्यायचा आहे. नारळाच्या शेंडीकडे देवीचे तत्व हे आकृष्ट होत असते आणि हेच देवी तत्व नारळाद्वारे खण आणि साडीमध्ये आकृष्ट होत असते. तसंच नारळाच्या शेंडीतून प्रक्षेपित होणाऱ्या लहरींमुळे आपल्या भोवती संरक्षण कवच हे तयार होत असतं आणि म्हणूनच नारळ घेताना तो आपल्याला पूर्ण पाण्याने भरलेला असेल असाच घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला बदाम, सुपारी, हळकुंड, खोबरं, खारीक या सर्व गोष्टी घ्यायच्या आहेत. आणि हळकुंड घेताना ते आपल्याला लेकूरवाळं हळकुंडच घ्यायचं आहे. कधीही कुलदेवीची ओटी भरत असताना आपल्याला लेकूरवाळ्या हळकुंडाचाच वापर करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या ओटीमध्ये एखादं फळ हे घ्यायचं आहे. मग तुम्ही सीझननुसार कोणतंही फळ घेऊ शकतात. जर तुम्हाला 5 फळं घेणं शक्य असेल तर तुम्ही 5 फळंसुद्धा या ओटीमध्ये घेऊ शकतात. देवीची ओटी भरताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की देवीची ओटी भरताना जे काही सर्व साहित्य आपण घेणार आहोत तर ते साहित्य कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्या साहित्याला कुठेही कीड लागलेली नसावी, कुठेही खराब झालेलं साहित्य आपल्याला देवीची ओटी भरण्यासाठी चुकूनही घ्यायचं नाही आहे. त्याचप्रमाणे या ओटीमध्ये आपल्याला एक देवीसाठी गजरा किंवा वेणीसुद्धा घ्यायची आहे.
त्याचप्रमाणे आपल्याला थोडीशी टवटवीत ताजी फुलंसुद्धा घ्यायची आहेत. आणि तसंच या ओटीमध्ये आपल्याला दक्षिणासुद्धा ठेवायची आहे. मग तुम्ही 11 रुपये, 21 रुपये, 51 रुपये किंवा 101 रुपयेसुद्धा या ओटीमध्ये तुम्ही दक्षिणा म्हणून ठेवू शकतात. तुमच्या यथाशक्ती तुम्ही ही दक्षिणा या ओटीमध्ये ठेवायची आहे. तसंच या ओटीमध्ये आपल्याला हिरव्या रंगाच्या 6 बांगड्या या घ्यायच्या आहेत आणि या बांगड्या घेताना त्या कुठेही तुटलेल्या नसतील याची खात्री करूनच हिरव्या रंगाच्या 6 काचेच्या बांगड्या या ओटीमध्ये आपल्याला ठेवायच्या आहेत. काचेच्याच बांगड्या आपल्याला ओटी भरण्यासाठी घ्यायच्या आहेत. तसंच आपण आपल्या यथाशक्तीनुसार 16 शृंगारांचं साहित्यसुद्धा देवीसाठी घेऊ शकतात. 16 शृंगारांच्या साहित्यामध्ये नथ, टिकली, बांगडी, नेल पेंट, आरसा, जोडवी यासारखी 16 शृंगाराची साहित्य हे तुम्ही देवीला ओटी भरण्यासाठी घेऊ शकतात. संपूर्ण 16 शृंगारांचं साहित्य घेणं जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या यथाशक्ती अगदी एक शृंगाराचं साहित्य घेतलं तरीसुद्धा चालेल. मग अगदी तुम्ही एक टिकलीचं पाकिट घेतलं तरीसुद्धा चालेल. पण 16 शृंगारांच्या साहित्यांपैकी एक तरी साहित्य या ओटीमध्ये असलंच पाहिजे. तर या ओटीच्या साहित्यामध्ये आपल्याला एक महत्त्वपूर्ण वस्तू घ्यायची आहे, ती म्हणजे तांबूल. तांबूल म्हणजे काय तर विड्याचं पान. तांबूल म्हणजे पानाचा विडा. ज्या ठिकाणी खाण्याचं पान हे मिळतं तिथे जाऊन जर तुम्ही त्या लोकांना सांगितलं की आम्हाला देवीची ओटी भरण्यासाठी तांबूल हा हवा आहे, असं जर तुम्ही त्यांना सांगितलं तर तसं पान ते तुम्हाला बनवून देतील. तर हे तांबूल तुम्हाला घ्यायचं आहे. आणि असं तांबूल जर तुम्हाला मिळालंच नाही तर मग अशा वेळेस तुम्ही 2 विड्याची पानं घ्यायची आहेत आणि त्यावर 2 अख्ख्या सुपाऱ्या या तुम्हाला ठेवायच्या आहेत. तर अशा पद्धतीने देवीची ओटी भरण्याचं संपूर्ण ताट आपलं तयार आहे. आणि आता या ताटावर आपल्याला थोड्याशा अखंड अक्षता या टाकायच्या आहेत, कारण देवीची ओटी भरत असताना या संपूर्ण साहित्यामध्ये जर एखादं साहित्य हे आपल्याकडनं राहून गेलं तर त्याची कमी या अखंड अक्षदा पूर्ण करत असतात आणि म्हणूनच आपल्याला थोड्याशा अखंड अक्षदा या ताटावर ठेवायच्या आहेत. आता जी महिला ओटी भरणार आहे तर त्या महिलेने या ताटाला हळद कुंकू अक्षदा या अर्पण करायच्या आहेत आणि स्वतःला सुद्धा हळद कुंकू हे लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे ओटी भरण्याचं ताट आपल्या दोन्ही हातांमध्ये धरायचं आहे. हे ताट आपण आपल्या छातीजवळ धरायचं आहे आणि यानंतर आपण आपल्या कुलदेवीचं नाव घ्यायचं आहे आणि कुलदेवीला विनंती करायची आहे की हे माता, मी तुझी ओटी भरत आहे तर तू या ओटीचा स्वीकार कर. या ओटीमध्ये एखादी गोष्ट अपूर्ण राहिली असेल तर तू मला माफ कर, पण या मी भरत असलेल्या ओटीचा तू स्वीकार कर, असं आपण आपल्या कुलदेवीला सांगायचं आहे. आणि यानंतर आपण आपल्या मनामध्ये आपल्या कुलदेवीचे स्मरण करायचे आहे. आपण आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाऊनच तिथे आपल्या कुलदेवीची ओटी भरत आहोत असं आपण आपल्या मनामध्ये आणायचं आहे आणि कुलदेवीची ओटीही भरायची आहे. आणि यानंतर हे संपूर्ण ओटीचं सामान आपण आपल्या कुलदेवीच्या फोटोसमोर ठेवायचं आहे. आणि यानंतर आपण आपल्या कुलदेवीला आपल्या घरावर कुठलंही संकट येऊ नये यासाठी विनंती करायची आहे. आणि तसंच जर तुमची एखादी इच्छा मनोकामना पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर ती इच्छा मनोकामनासुद्धा पूर्ण करावी देवीने अशी तुम्ही देवी मातेला प्रार्थना विनंती यावेळी करायची आहे. आणि त्यानंतर देवीची क्षमा आपल्याला मागायची आहे. देवी मातेला सांगायचं आहे, माझं काही चुकलं असेल तर मला माफ कर.
तर अशा पद्धतीने पूर्ण श्रद्धेने देवीची ओटी आपल्याला भरायची आहे आणि ही अशी ओटी तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी भरू शकतात. आणि जर तुम्हाला एखाद्या सवाष्ण स्त्रीला घरी बोलावून तिला जेवू घालता येत असेल तर तुम्ही तिला जेवूसुद्धा घालू शकतात. आणि आता या ओटी भरलेल्या साहित्याचं आपल्याला काय करायचं आहे तर जेव्हा तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर जायला जमेल तेव्हा तुम्ही हे सर्व साहित्य घेऊन जायचं आहे आणि तिथे तुमच्या कुलदेवीला ते मूळ स्थानावर तुम्ही अर्पण करायचं आहे. किंवा मग तुमच्या घरी एखाद्या सवाष्ण स्त्रीला बोलवून तिला जेवू घालून तिलाच तुम्ही हे सगळं साहित्य देऊ शकता. त्यासाठी आपण अशा सवाष्ण स्त्रीला आपल्या घरी बोलवायचं आहे की जे या सर्व साहित्याचा नंतर वापर करेल. अशा स्त्रीला आपल्या घरी बोलवून तिला जेवू घालून तिची ओटी भरून हे सर्व साहित्य तिला आपण द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व साहित्य घेऊन या आषाढ महिन्यामध्ये आपण आपल्या घरीच आपल्या कुलदेवीची ओटीही भरायची आहे. आषाढ महिन्यामध्ये घरच्या घरीच आपण आपल्या कुलदेवीची ओटीही कशी भरावी याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.